मी तुम्हाला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा पट्टा एक पूर्ण दाखवणार होतो, जो की आपल्याला टिटवाल्याला घेऊन जाणार होता. इथून टिटवाल्यापर्यंतचा रस्ता आहे. आज पूर्ण डिटेल जे vadpe इथून सुरू होते त्याची डिटेल पूर्ण आणि हा जो दिल्ली मुंबई एक्सप्रेस याची माहिती. चला पुढे जाऊयात. आता आपण इथून पुढे आमने इंटरचेंजच्या इथून जो टिटवालापर्यंतचा काम हे रस्ता आणि रायते इंटरचेंज पण पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात. तर चला आता पुढे जाऊयात. नमस्कार, जसे की कालच्या व्हिडिओत आपण त्या ठिकाणी आलेलो आणि म्हणजे आपण जो प्रवास केला होता दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा, तो जो होता तो आपण धामणगावची जी पाईपलाईन त्या ठिकाणी गेलो आणि तिथनं रिटर्न पुन्हा येऊन त्या ठिकाणी मी थांबलो होतो. तिथून आता पुन्हा मी या मार्गाने जाणार आहे. हा जो मार्ग आहे हा आपला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा भाग आहे आणि इथून जो आहे तो समृद्धी महामार्गाला साधारणतः इथून दोन किलोमीटर अंतरावर समृद्धी महामार्गाला सुरुवात होते. आणि हा जो पट्टा आहे हा बाईक्स वापरावे की नाही या संदर्भात एक गडबड आहे का इथे कुठल्याही प्रकारचा असा बोर्ड लिहिलेला नाही की समृद्धी महामार्गावर तुम्ही जा आणि बाईक्स not allowed वगैरे, कुठलाही बोर्ड नाही आहे. फक्त या ठिकाणी एक बोर्ड तेवढा लिहिलं आहे की हा बघा इथे एक बोर्ड लिहिलं आहे इगतपुरी नाशिक शिर्डीसाठी इथनं जाणे, इतकंच काय ते लिहिलेलं आहे. बाकी हा पूर्ण पट्टा दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे, इथून पूर्ण जो जातो हा दिल्ली दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आणि अजूनसुद्धा या ठिकाणी बऱ्याचशा गाड्या ज्या चुकतात, ज्यांना समृद्धी महामार्गाला काही गाड्या येतात इथे थांबतात, काही पुढे जातात पुन्हा मागे येतात, असं एकंदर इथे संभ्रमावस्था, कारण इथे प्रॉपर असा बोर्ड नाही आहे कुठलाही. तर हा समृद्धी महामार्गासाठी वापरात येणारा रस्ता थोडाफार अंतर आहे आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे जिथे मी काल तिथपर्यंत येऊन थांबलो. आता तिथून हा जो पुढचा पट्टा आहे तो मी तुम्हाला बाईकने घेऊन जाणार आहे. ही आपली बाईक आहे आणि असं कुठेही लिहिलेलं नाही की बाईक not allowed. काही व्हिडिओ असे आहे की त्यामुळे मला इथनं जाणंच जरुरी आहे. कदाचित यांना देखील समृद्धी महामार्ग जावाचे रस्ता विसरले असतील. आता चला आता आपण पुढे जाऊया आणि इथून जो पट्टा आहे तो पुढचा पट्टा जो पुढचा भाग आहे तो पाहूयात. आत्ता आपण तिथे समोर उभे होतो, तिथनं काही गाड्या उतरताना दिसत असतील. एक मिनिट मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तिथून उतरत असतील, तिथनं ज्या गाड्या उतरतात ज्यावेळेस दिल्ली मार्गे तुम्ही याल आणि नाशिकला जात असेल त्यावेळेस जो वळण असेल तो तुम्हाला हा जो वळण, हा जो रस्ता पूर्ण बनत आहे तुम्ही पाहू शकता. हा जो रस्ता आहे हा पूर्ण हा Kukse इंटरचेंज आहे. या Kukse इंटरचेंजच्या ठिकाणी हा जो रस्ता बनवला आहे हा रस्ता इथून फिरून असा वरती तिकडे Saidhara interchange बनवला मागच्या साईडला, तिथनं मा साईधाराला उतरून मग पुन्हा नाशिकसाठी जाणार आहेत. अशा प्रकारचा हा Kukse इंटरचेंजच्या ठिकाणचा मार्ग आहे जो दिल्ली मार्गे जेव्हा येतील, दिल्ली गुजरात मार्गे जे येतील त्यांना नाशिकला जाण्यासाठी इथून येऊन हा पर्याय आहे. जेव्हा इथनं पूर्ण फिरतील साईधारा इंटरचेंजला उतरते तिथनं जातील असं आहे. हा Kukse इंटरचेंज आहे, इथे पूर्ण कामे सुरू आहेत Kukse इंटरचेंजचे या ठिकाणी. आणि जेव्हा आपण समृद्धी मार्ग येऊ नाशिक नागपूरहून त्यावेळेस इथे एक ब्रिज दिसत आहे, इथून गेल्यावर पूर्ण असा पूर्ण वळण घेणे, पूर्ण वळण घेऊन हा जो ब्रिज दिसतो या ब्रिजवरनं पूर्ण हा रस्ता आणि तो ब्रिज एकत्र जाणार आहे. तिथून पुन्हा मग खालती उतरल्यावर एक उतरण तिथे भिंत रेडी पण झाली आहे सायदारा इंटरचेंजची, तिथनं आपल्याला या मार्गे मुंबईला जाता येणार आहे. चला आता आपण पुढचा व्हिडिओ पाहूयात आणि पुढे आपण आमने इंटरचेंजपर्यंत जाऊयात. आत्ता आपण तिथे उभे होतो, तिथून मी तुम्हाला दाखवला जेव्हा दिल्ली गुजरात मार्गे आल्यावर नाशिकला आणि कसा पर्याय दाखवला, तिथून थोडंसं मी पुढे आलो आहे. हा Kukse इंटरचेंज इथून थोडा पुढे आलो का तुम्ही पाहू शकता तिथे मोकळी जागा आहे. इथे वेअरहाऊसच होते खूप, ते आता तोडण्यात आलेले आहेत. आणि याच्या मागे जे आहे ते साईधारा इंटरचेंज आहे. जेव्हा आपण साईधारा इंटरचेंजसाठी येऊ आपण मुंबई मार्गे त्यावेळेस एंट्री राहणार साईधारा इंटरचेंजवरनं जेव्हा आपण ब्रिजवर चढू नागपूरला जाण्यासाठी, हा पर्याय बंद होणार आहे. हा पर्याय नाही आपल्या नागपूरला जाण्यासाठी, हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस तात्पुरत्या स्वरूपात आपल्याला वापरायला भेटतोय. तर आपण जेव्हा मुंबई मार्ग येऊ साईधारा इंटरचेंज जेव्हा ब्रिजवर चढू आपण आमनं जो साईधारा इंटरचेंज आहे त्यावेळेस जी उतरण राहील ती इथे एक उतरण राहील, जी उतरण राहील ती अशी राहील. आणि इथून हा इथे बघा पूर्ण रस्ता व्यवस्थित करण्यात आलेला, मातीवर एक लेवल करण्यात आले. हा रस्ता पुढे आपल्याला साधारणतः इथून एक दीड किलोमीटर अंतरावर वळण आहे समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी, तिथे घेऊन जाणार आहे. तिथे हा महामार्ग कनेक्ट होणार आणि samruddhi mahamarg जो तिथून सुरू होणार आहे. म्हणजे ॲक्च्युली आताच्या घडीत ते बोर्ड लावला समृद्धी मार्ग, परंतु कालांतराने जेव्हा आमने इंटर यो सायदारा इंटरचेंज वगैरे रेडी होईल त्यावेळेस तिथे कदाचित लिहिलेलं असेल समृद्धी महामार्गावर जाणारा रस्ता वगैरे जे काय आहे ते. आत्ताच्या घडी एक छोटा व्हिडिओ खाला आपल्यासाठी आणि तुम्ही पाहू शकता जसं की इथले मी अनेक व्हिडिओ आपल्याला याच्या अगोदर देखील दाखवले दाखवलेले आहेत. इथे जे वेअरहाऊस आहे त्यांना जाण्यासाठी एंट्री वगैरे नव्हती, तर त्यांना तिथनं रॉंग साईडने यावे लागते, त्या बाजूने रॉंग साईडने येऊन मग त्यांना इथे जावं लागतं. असो चला आता आपण इथे पुढे आमने इंटरचेंज आहे त्या ठिकाणी जाऊयात. बघा आपण आता इथे उभे होतो साधारणतः अडीचशे मीटर तीनशे मीटरच्या मागे. इथनं पुढे जसं की मी बोललो रस्ता रुंद करत घेतलेला आहे जो आपल्याला कनेक्ट होणार समृद्धी महामार्गासाठी. त्याचं काम बघा तिथून सुरुवात आहे, तिथनं खूप रुंद केला रस्ता, असा पसरट आहे, तिथनं निमुलता निमुलता होत फक्त इथपर्यंत आला आहे. म्हणजे इथे हा रस्ता जो इथे कनेक्ट होणार आहे, या रस्त्याला दिल्ली मुंबई एक्सप्रेस हा रस्ता इथे जोडला जाईल आणि इथून मग सुसाट पुढे रस्ते अजून दुभागले गेलेले आहेत, खूप रुंद झालेले आहेत, ते देखील मी तुम्हाला पुढे दाखवतो अजून. चला हे पुरी डिटेल काल आपल्या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी नेहमीच या रस्त्याचे वेगवेगळे अपडेट्स घेऊन येत असतो. तर आज पूर्ण डिटेल जे vadpe इथून सुरू होते त्याची डिटेल पूर्ण आणि आज जो दिल्ली मुंबई एक्सप्रेस याची माहिती. चला पुढे जाऊयात आता.
हा बघा, हा जो आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग, आपलं स्वागत. म्हणजे इथून जे हा समृद्धी महामार्गाला सुरुवात होते, ज्या आपण वडप्याच्या दिशेने येतो, जी टेकडी दाखवली तिथून येतो, त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी समृद्धी महामार्गावर जाता येते. आणि हे जे काम आहे, हा जो रस्ता आहे त्याला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे बोलतात. या रस्त्याचं काम सुरू आहे. जेव्हा आपण आता ज्या ठिकाणी मी सुरुवात केली होती वडप्याची जी टेकडी होती त्या ठिकाणून येण्यासाठी, ती तुम्हाला दाखवत होतो मी. आमने इंटरचेंज कुठे, ते आमने इंटरचेंजच्या ठिकाणी मी पोहोचलेलो. आज दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे पट्टा राहणार आहे. जेव्हा Saidhara interchange पूर्ण होईल त्यावेळेस जो रूट येईल तो हा पूर्ण एकत्र असेल आणि इथून जे हे आपल्याला नागपूरच्या दिशेने जाण्यासाठी एंट्री राहणार आहे. आणि जेव्हा आपल्याला बदलापूर कर्जतला वगैरे जावे लागणार आहे त्यावेळेस आपल्याला हा जो मार्ग आहे, जिथे जे ब्रिज दिसतो कल्याण सातारा रोड, त्या ठिकाणी आपल्याला बदलापूर कर्जतला वगैरे जावे लागणार आहे. हा एक छोटासा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ नाही, जो व्हिडिओ थोडा मोठा आला आहे पण खास आपल्यासाठी. आणि आज देखील बऱ्याचशा ज्या गाड्या आहेत त्या या ठिकाणी येऊन रस्ता चुकतात. मी काल परवा बरेच असे म्हणजे रस्ता चुकलेले पाहिले आहेत. असो, आता आपण इथून पुढे आमने इंटरचेंजच्या इथून जो टिटवालापर्यंत काम हे रस्ता आणि रायते इंटरचेंज पण पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात. तर चला आता पुढे जाऊयात. हा बघा, हा जो ही एंट्री आहे जी नागपूरच्या दिशेने जाते, या ठिकाणी गाड्या येतात इथं आणि इथून ज्या गाड्या आहेत या वळण घेऊन इथे नागपूरच्या दिशेने वळण वळण घेऊन जातात. आणि या तुम्ही पाहू शकता भिंत रंगवलेल्या आहेत, ठाणे स्टेशन, विधानभवन मुंबई वगैरे. तर या ज्या आहेत या पुढे मी आता ज्या ठिकाणी थांबलो त्या ठिकाणी जी एंट्री दाखवली ती इथून आहे, जे नागपूरच्या दिशेने जातात. आणि हा जो रस्ता आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे. आता मी तुम्हाला एक्झॅक्टली दाखवून मी कुठून आलो होते, तुम्ही पाहू शकता. हा बघा, मी जे आलो तो या ठिकाणाहून आलो, तुम्ही पाहू शकता पुढे त्या ठिकाणाहून तो तिथनं वळण आहे जो समृद्धी महामार्गावर होतो. हा कल्याण सापे रोड जो वरती दिसतो कल्याण मार्ग येणार, आणि हा जो वरती दिसतोय हा नागपूर मार्ग येऊन मुंबईसाठी जी उतरण आहे ती आहे. चला आता आपण इथे पुढे जाऊन अजून थोडा पाहण्याचा प्रयत्न करूया दिल्ली मुंबई एक्सप्रेसचा एक भाग. आमने इंटरचेंज हा जो ब्रिज दिसतोय ती उतरण आहे मुंबईच्या साईडने. आणि मी तुम्हाला दिल्ली मुंबई एक्सप्रेसचा पट्टा एक पूर्ण दाखवणार होतो, जो की आपल्याला टिटवालाला घेऊन जाणार होता. इथून टिटवालापर्यंतचा रस्ता आहे, तिथून बाईक्स बघा चालल्यात. टिटवाला आणि पुढे रायते इंटरचेंज असा भाग आहे, परंतु तुम्ही पाहू शकता इथे रस्ता बंद आहे, जराही चान्स नाही आहे जाण्यासाठी. पूर्ण म्हणजे हे डिवायडर टाकल्यानंतर यांना मध्ये अँगल देखील लावलेले ते बघा असे, जेणेकरून कोणी हा क्रॉस करू शकत नाही. आणि त्या अनुषंगाने पूर्वी इथनं बाईक्स वगैरे यायचे, फोर व्हीलर यायचे, जे इथनं जायचे, पण आता ते बंद झाल्यामुळे ते लोक काय करतात इथून पुढे जातात, तिथनं एक वरण तिथनं घेतलं का या ब्रिजवरनं मग ते बायकर पुढे आपले वडपेच्या दिशेने जातात. आपण आता खूप भयंकर फसलो, आपल्याला बरंच अंतर मागे जाणं आहे आता, त्यानंतर वडपेपर्यंत जाणं आहे आपल्याला. <laughs> असं चला, खास आपल्यासाठी हा व्हिडिओ इतका त्रास तर त्रास आहे, काय करणार. चला पुढे जाऊयात.